मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थाची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकवर 30 जानेवारी रोजी सकाळी हाडाखेड येथील राज्य सीमा तपासणी नाक्यावर धडक कारवाई करण्यात आली. या तंबाखूजन्य पदार्थासह 23,67,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती तालुका पोलिसांनी प्रसारमाध्यमांना दिली.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये SDPO हिरे आणि सिनियर PI Shriram Pawar साहेब यांना काल रात्री पहाटे एक बातमी मिळाली होती की प्रतिबंधित असलेले सुगंधी सुपारी आणि सुगंधित तंबाखू अशा आपल्या हद्दीतून पास होत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला, हाडाखेड इथे ट्रॅप लावला असता आयशर वाहन क्रमांक आहे MH 43 CE 0950 हे अडवले असता तिथला जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आता निष्पन्न करणं योग्य नाही, तो पळून गेलेला आहे. आणि त्याचा जो क्लीनर आहे अनुप पिता दिलीप कुमार शुक्ला, वय वर्ष 23, राहणारा खेसहारा, जिल्हा सिद्धार्थनगर, याला आपण अटक केलेली आहे आणि त्याच्याकडनं एकूण 38 लाखाचा माल आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सलग 2 दिवसामध्ये ही अतिशय चांगली कामगिरी शिरपूर पोलीस स्टेशनने केलेली आहे. कालच आपण सेम तंबाखू, सुगंधित तंबाखू आणि इतर माल पकडला होता, तेव्हा देखील आपण जवळजवळ 24 लाखाचा माल जप्त केलेला आहे. धन्यवाद.